नमस्कार महाराष्ट्र, बुलढाणा जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. TCS कंपनीने तलाठी भरतीच्या पेपरमध्ये दोनशे पैकी दोनशे चौदा मार्क्स देऊन फ्रॉड केल्याने विद्यार्थ्यांचे खामगाव तहसील कार्यालय येथे आंदोलन.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. हम हमारा हक मांगते हैं, हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते. Student power, nation power, student power, nation power. छात्र शक्ती राष्ट्र शक्ती, छात्र शक्ती राष्ट्र शक्ती. ऐका, या महाराष्ट्र शासनाच्या काळामध्ये, या तिघाडी सरकारच्या काळामध्ये, या तीन पायाच्या सरकारच्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या अनेक स्पर्धा परीक्षेचे पेपर फुटत आहेत. अनेक या विद्यार्थ्यांचं नुकसान या सरकारच्या काळामध्ये होत आहे, कारण की हे सरकार फक्त याचं सरकार तोड, त्याचं सरकार तोड आणि स्वतःचं घर बनव या उद्देशाने काम करत आहे. हे सरकार विद्यार्थ्यांच्या हितासाठी काम करत नाही आहे. हे सरकारच्या काळामध्ये विद्यार्थ्यांचे पेपर फुटत आहे. तलाठी भरती सारखा जर पेपर फुटत असेल, आज काल एक रिझल्ट लागला, त्या पेपरमध्ये विद्यार्थ्यांनी एक एवढ्या दुरून दुरून परीक्षा जाऊन परीक्षा दिल्या, पण त्या परीक्षेचा शेवटी निकाल काय आला, तर त्या परीक्षेचा शेवटी निकाल असा आला तर दोनशे पैकी दोनशे चौदा मार्क या विद्यार्थ्यांना या शासनाकडून मिळाले. ही जी TCS कंपनी आहे, या शासनाने TCS कंपनीला हा टेंडर दिलेला आहे. ही टेंडर TCS कंपनीला दिला आणि त्या TCS कंपनीने अशा प्रकारे हा मोठा फ्रॉड केला. तर या TCS कंपनीची एवढी ताकद वाढली आहे, ही ताकद कोणी वाढवली आहे? तर ही ताकद या शासनामुळे वाढली आहे. या शासनाचा या.